सत्यवान महाराज लाटे यांनी एका इसमाला मारहाण केली अशा ज्या बातम्या ऐकल्या त्या बातमी संदर्भात आता सत्यवान महाराज यांच्यावरती जे वारेग्रस्त आहेत त्यांनी जो आरोप केलेला आहे ते आता या ठिकाणी येणार आहेत आणि नेमकं काय प्रकरण आहे, त्यांनी आता हे प्रकरण अ, माघारी घेतलेलं आहे, कोर्टात त्यांनी माघार घेतलेली आहे आणि विशेष म्हणजे माफीनामा देखील त्यांनी लिहून दिलेला आहे. नेमका काय प्रकारे आपण जाणून घेऊया. नमस्कार. काय सांगाल नेमका आज कोर्टातून तुम्ही बाहेर आलेले आहेत आणि तुम्ही जो आरोप केला होता सत्यवान महाराज लाटे यांनी तुम्हाला जी काय मारहाण केली होती त्यांच्यासोबत अजून किती लोक होते ते सांगितलं तुम्ही.
बरोबर. हां हां.
आज काय नेमकं कोर्टात काय झालं?
काही नाही, ते आता ते मी पसारा आणला होता आणि ते तिथून येता येता पडलो मी खाली.
हम्म, हम्म. अच्छा, गाडीहून पडले.
हा, तर ते माझ्यापासून एक आदमी व्यक्ती कट मार काढलं मारल्यामुळे ते डोंगर नाही का ते पुढे गेल्यानंतर मग ते दगडात मी पडलो.
हम्म, हम्म, हम्म.
ते लोक जमले, मी जरा हे झालं खाली पडल्यानंतर ते लोक मला म्हणले काय झालं, म्हणलं असं असं पडलोय. ते म्हणले आताच महाराज गेले तिथून, सत्यवान महाराज. मग मी दवाखान्यात आलो, माझ्या डोक्यात तेच आयला, म्हणलं महाराजच गेलेत, मग आपल्याला कट यायनीच हाणलाय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मी त्यांच्या नावाने फिर्याद दिली. परत कळलं की आमचा मुलगा तिथंच होता, ते म्हणलं नाही नाही महाराज येतच होते.
हां.
मी म्हणलं मग ठीक आहे. मग आपली त्यांच्या वाईट काही फिर्याद नव्हती, मग माझी मी मागे घेतलेली.
तुम्ही आता स्वतःहून माघार घेतली, पण झाली बदनामी.
हो, स्वतः मागे घेतली.
ज्यावेळेस ती बदनामी झाली त्यावेळेस पेपर आउट झाले, मीडियावर झालं.
हां हां.
आज जी बदनामी झाली त्या माध्यमातून तुम्ही आता काय आव्हान करणार आहेत की पेपर आउट तुम्ही होऊन दिलेले आहेत का कुणाला दिलेले आहेत?
नाही नाही, आपण होऊन नाही दिलेली.
आज तुम्ही आव्हान काय करणार आहेत जनतेला? कारण अ, एका साधू संताची बदनामी झालेली, काय आव्हान कराल?
नाही, आता ते झालं ते माझ्याकडून थोडं झालं, कारण लोकांनी मला तिथं पडल्या पडल्या कुणी असते महाराज, आपला आता लोकांचा समाज आहे, काय सांगत होते आपल्याला काय सांगता येते, पण माझ्या डोक्यात आलं की बाबा हे असं असं आहे.
हम्म, हम्म.
हेच असू शकते.
बरं, हे मिटवायला पाहिजे किंवा तुम्ही माघार घ्यायला पाहिजे हे कसं लक्षात आलं तुम्हाला?
हा, कोणाला नाही नाही, आता मिटवायला पाहिजे म्हणजे ते नसल्यामुळं आता मी मिटवून घेतलं ना.
म्हणजे प्रत्यक्षात जे काही तुम्ही हानमारीचा आरोप केला होता तो घडलाच नाही सत्यवान महाराज आणि इथं.
नाही नाही, घडलाच नाही. नाही नाही, घडलाच
मग तुम्ही असं म्हटले की रूममध्ये मारहाण झाली तिकडं संस्थान.
नाही. मग त्या दगडा आता काय असतं ऐका, कुणी कुणाचं काही असतं काही असतं, पण त्याच्यात आपल्यावर हे होत असतं.
हम्म. हम्म, हम्म.
तर कुणाचं काही म्हणत असते लोक, घ्या काही असलं की त्याचं नाव घ्या, असं घ्या, तसं घ्या, पण मला लागलेलं मारा त्या दगडात पाड्यामुळं मग मी आणलं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. तुम्हाला कोणी सांगितलं होतं सत्यवान महाराज यांचं नाव घ्या?
आता ते काय नाव सांगता येते का आपल्याला, एवढंच.
हां हां.
धन्यवाद.